Good morning. तर आज लेकीला सकाळी सकाळीच भूक लागली म्हणून पटकन पोहे केले आणि तिला आंघोळ न करताच खायला दिले. आणि पोह्यांवर असा लिंबू कोणाकोणाला आवडतो. नंतर फ्रेश झाल्यावर आम्ही असा ज्यूस पिलो. मग लेकीने अशी गोल चपाती लाटली आणि मी दुपारच्या जेवणासाठी बनवला मिसळपाव. जेवता जेवताच लेकीने मम्माला अशी नेलपेंट लावली. नंतर असा गोड पेरू खाऊन थोडीशी शायनिंग मारली. नंतर लेक झोपी गेली. उठल्यावर आम्ही चहा पाव खाल्ला आणि आम्ही रेडी झालो. तर मंडळी, आज आहे सहा डिसेंबर, महापरिनिर्वाण दिन. तर आम्ही गेलो होतो ऐरोली येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे. तिथे बाबांचं दर्शन घेऊन बाहेर आलो. हक्क मागून मिळत नसतो, तर त्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतो. हे बाबांचं वाक्य काही खोटं नाही. मग आम्ही बाहेरच जेवलो. आमची डुगू तर टेबलवर बसूनच लॉलीपॉप खात होती बरं का. तर आजच्यासाठी एवढंच होतं. उद्या भेटूया नेक्स्ट vlog.